हॅलो एव्हरीवन, मी Nitin Deosarkar परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण I P C eighteen सिक्स्टीचा अभ्यास करताना सेक्शन तीनशे नऊ अटेम्प्ट टू कमिट सुसाईड म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न करण्यासंदर्भातला ऑफेन्स आपण अभ्यास केला, पाहिला. परंतु या नवीन कायद्यामध्ये म्हणजेच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमध्ये हा जो ऑफेन्स आहे अटेम्प्ट टू कमिट सुसाईड, आत्महत्येचा प्रयत्न करणे, हा संपूर्णतः संपूर्णतः जो गुन्हा आहे तो पूर्णपणे काढून टाकण्यात आलेला आहे. म्हणजेच आता यापुढे अटेम्प्ट टू कमिट सुसाईड किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणे हा गुन्हा आपल्या देशामध्ये ठरणार नाही आहे, आत्महत्येचा प्रयत्न केला तरी. हा या I P C eighteen सिक्स्टीमधून काढून टाकण्यासंदर्भात गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळे जे विधितज्ञ आहेत यांच्यामध्ये चर्चा सुरू होती. बऱ्याचशा समित्यांनी रिपोर्टसुद्धा दिले होते की हा जो ऑफेन्स आहे तो I P C eighteen सिक्स्टीमधून काढून टाकला जावा, कारण जो व्यक्ती आत्महत्येचा प्रयत्न करतो, जो व्यक्ती अटेम्प्ट टू कमिट सुसाईड करतो, तो ऑलरेडी एका त्रासामधून जात असतो. ऑलरेडी त्याची मेंटल जी कंडिशन आहे ती स्टेबल नसते आणि अशा व्यक्तीला पनिश करण्यात येऊ नये असं एक प्रकारचे एक चर्चा विधी क्षेत्रामध्ये होती. त्यामुळं हा जो ऑफेन्स आहे तो काढून टाकण्यासंदर्भात विचाराधीन होता. त्यामुळे आता या नवीन कायद्यामध्येच म्हणजेच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमध्ये हा आता संपूर्णतः काढून टाकण्यात आलेला आहे. Thank you so much.